स्वागत. मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी बोलवलं आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात म्हणून सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. 7 नोव्हेंबरला माझ्या संदर्भातली एक क्लिप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या न्यूज चॅनल्सवरती, सगळ्या सोशल मीडियावरती ती मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध झाली, व्हायरल झाली. आणि ती व्हायरल झाली जेव्हा मी क्लिप बघितली, पण मला कुणीही ती क्लिप खरी आहे का खोटी आहे का, त्याच्या मागचं सत्य काय आहे हे मला कोणीच विचारलं नाही. आणि आपणही कोणी त्याची शहानिशा केलात नाही की ती क्लिप खरी आहे का खोटी आहे ती. पण मोठ्या प्रमाणामध्ये ती क्लिप व्हायरल झाली आणि त्याच्यामध्ये मला वेगळी वेगळी विशेषणं लावली गेली. म्हणजे एक काळ माझ्याबद्दलची एक प्रतिमा हे आपण सर्वांनीच वैयक्तिक चर्चेतनं की बाबा मी कितीही जरी आक्रमक असलो, चिडलो असलो तरी देखील मी चुकीच्या पद्धतीने वागत नाही, माझ्या चुकीच्या पद्धतीने माझ्या तोंडातनं शब्द जात नाही, अशी आपणच सर्वांनी माझी प्रतिमा केली. पण त्या व्हिडिओमध्ये जर आपण बघाल किंवा त्या जे काही बातम्या आणि त्याला जी काही टॅगलाईन लावल्या गेल्या त्याच्यामध्ये दबंगगिरी, दादागिरी, भाईगिरी, गुंडगिरी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मला टॅगलाईन लावल्या गेल्या. अर्थात काय तेवढ्याच एका बाजूनीच त्या बातम्या झाल्या असं काही म्हणण्याचं कारण नाही, कारण दुसऱ्या बाजूनी काही पत्रकारांनी, काही मीडियानी, काही सोशल मीडियानी माझी देखील बाजू वेगळ्या पद्धतीने जी सत्य काय असेल ती मांडण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ती मांडली. पण मुळात तिथं झालं काय, खरं काय, खोटं काय हे आपल्यापर्यंत कुठंच पोचलं नाही आणि म्हणून आजची ही प्रेस या ठिकाणी मी घेतोय. मी सुरुवातीलाच आपल्याला सर्वांना सांगतो की विजय केमिकल्स लोटे, या लोटेमध्ये जी विजय केमिकल्स आहे तिथे त्यांच्या नवीन प्लांटचं काम चालू आहे. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, माझी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, मी त्या कंपनीमध्ये डायरेक्टर आहे आणि सातत्याने मी कामं करून माझी कंपनी चालवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतो. मग ती गव्हर्नमेंटची कामं असू देत, नाही तर प्रायव्हेट कामं असू देत, नाही तर प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन असू देत, हा माझा मी व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी करतो. आणि त्याचप्रमाणे रितसर मला त्या विजय केमिकल्स लोटेची मी वर्क ऑर्डर घेऊन मी ते काम मिळवलेलं आहे आणि ती वर्क ऑर्डर आज माझ्या या ठिकाणी हातामध्ये पण आहे की मी ते काम टेंडर भरून मी त्या ठिकाणी ते काम मिळवलं. आता हे काम मिळवत असताना ह्याच कंपनीच्या विजय केमिकल्सचंच काही महिन्यापूर्वी आणखीन एक टेंडर निघालं होतं, ते डिसमेंटलिंगचं होतं. ते डिसमेंटलिंगचं टेंडर मी कोट केलं. माझा कोट हा हायर साईडला आला. मला न देता त्या कंपनीनी लोअर साईडच्या ज्या व्यक्ती होती, जी कोणी टेंडरर होता, ज्याची कोणाची बीड होती, त्याला ते काम दिलं. मी जाऊन काही दंगा नाही केला कंपनीत, मी जाऊन काही राडा नाही केला कंपनीत, मी जाऊन कोणाचं काम नाही बंद पाडलं. ठीक आहे, हा व्यवसाय आहे, ह्याच्यात कॉम्पिटिशन्स हे होत असतात, सगळीच कामं मला मिळतील अशी काही अपेक्षा असणं चुकीचं आहे आणि म्हणून मी शांत राहिलो. ते काम तिथल्याच कोणीतरी व्यक्तीने केलं, मला माहितीही नाही कोणी केलं. तदनंतर हे काम त्यांच्या नवीन प्लांटच्या इलेक्शनचं आलं. मी रितसर ते काम भरलं आणि मी रितसर त्या कामामध्ये बिलो असून मला ते काम त्या ठिकाणी मिळालं. आम्ही साधारण 25-26 ऑक्टोबरला ते काम चालू केलं आणि चालू केल्यावरती 26 ऑक्टोबरलाच त्या ठिकाणी एक व्यक्ती, ज्याची आणि माझी काहीही संबंध नाही, मी त्याला पर्सनली ओळखत नाही, मी त्या व्यक्तीला कधी बघितलेला नाही, पण ते त्या ठिकाणी तिथं आले. मी त्या साईटवरती त्यावेळेस नव्हतो. माझा इंजिनियर दर्शन शिंदे हा ती साईट बघतो, ती सांभाळतो, तो तिथे होता. तो तिथे आला, त्यांनी चौकशी केली की हे काम कोणाचं आहे, कोण करतंय, कसलं काम आहे वगैरे वगैरे वगैरे. आमच्याही माणसांनी चौकशी केली, तुम्ही कोण, आम्हाला विचारताय तर तुम्ही कोण आहात, मी तुम्हाला ओळखली नाही. म्हणून त्यांनी नाव चौकशी वगैरे केली, त्यांनी सर्व काही विचारून घेतलं. तो विषय तिथं झाला. तदनंतर आमचं काम चालू झालं आणि साईटवरती जो काही डंपर आमचा येत होता, माल घेऊन येत होता, मटेरियल घेऊन येत होता, त्या डंपरला दुपारी साधारण 12-12:30ची वेळ असेल, त्या डंपरला अडवण्यासाठी हीच सचिन ताते नावाची व्यक्ती त्या ठिकाणी आली. ड्रायव्हरला अडवलं. ड्रायव्हरने आमच्या इंजिनियरला सांगितलं, बाबासाहेब असं असं अडवतायत. दर्शन शिंदे तिथं गेला आणि त्यांनी विचारलं, तुमचा काय संबंध हा डंपर अडवायचा, का अडवलाय? त्यांनी थोडीशी अरेरावीची भाषा केली, त्यांनी दादागिरीची त्या ठिकाणी भाषा केली, त्यांनी आम्ही कसे स्थानिक आहोत ह्याची भाषा केली आणि हे काम बंद करायचं, हे काम करायचं नाही अशा प्रकारची अरेरावी त्यांनी केली. माझ्या इंजिनियरनी सांगितलं, बाबा तुम्ही माझ्याशी बोलण्यापेक्षा तुम्ही आमच्या साहेबांशी बोला, ते तुम्हाला काय असतील ते तुमच्याशी चर्चा करतील, तुम्हाला जर काही यातलं काही काम पाहिजे असेल तुम्ही त्यांच्याशी बोला. त्यांनी सांगितलं काम वगैरे काय नाही, ते काम ताबडतोब बंद करायचं, काम कोणाचंही असू दे, तुझ्या मालकाला सांग मला फोन करायला.
ही त्यांची अशी उर्मटपणाची भाषा होती. मला माझ्या इंजिनियरने सांगितलं, म्हटलं दुर्लक्ष कर. इंजिनियरनी दर्शननी सांगितलं, साहेब काय संबंध, आम्हाला काम हे कंपनीने दिलंय, तुम्ही कंपनीशी बोला, तुम्ही आमच्याशी का बोलता, तुम्ही कंपनीशी बोला आणि जे काय ते मांडणं तुमचं कंपनीकडे मांडा, तुम्ही मला नका सांगू, आमचं काम आम्हाला कंपनीने दिलं, कंपनीने आम्हाला सांगितलं तर आम्ही हे काम बंद करू. त्यावेळेस त्याची भाषा होती सचिन काते या व्यक्तीची की हे आम्ही इथले स्थानिक आहोत आणि त्या ठिकाणी मी शिंदे गटाचा काहीतरी पदाधिकारी म्हणजे काही युवा सेनेचा काही उपजिल्हा प्रमुख का काहीतरी मी आहे आणि त्यामुळे आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय तुला काम करता येणार नाही. माझ्या इंजिनियरने अगदी प्लेनपणे म्हटला, साहेब विश्वासात म्हणजे काय, म्हणणं काय आहे तुमचं सांगा ना. नाही नाही, तुम्हाला आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय ते काही करता येणार नाही आणि हे काय मी काही एकटा अशातला काय भाग नाही की तुम्हाला आम्हाला विश्वासात घ्यावं लागेल. आता इंजिनियर म्हटलं ठीक आहे साहेब, तुमचं काय असली मशिनरी वगैरे लावायची तर सांगा, आपण लावू. तो विषय संपला. त्यांनी पुन्हा सांगितलं हे काम बंद करायचं, आमचा जोपर्यंत विचार केला जात नाही तोपर्यंत हे काम करायचं नाही, हे काम करायचं नाही. हे 31 ऑक्टोबरला झालं आणि 6 नोव्हेंबरला पुन्हा तो व्यक्ती त्या ठिकाणी अगदी आणखी दोन माणसं घेऊन आला. त्यांची नावं काहीतरी एक सचिन कालेकर आणि एक दुसरा काय रोहन कालेकर, अशी त्या दोन व्यक्तींची नावं आहेत. आणि त्यांना तो त्या ठिकाणी घेऊन आला आणि पुन्हा तेच त्यांनी उद्योग केला. त्यांनी माझ्या इंजिनियरला सोडून, इंजिनियरला तर बोललाच, परंतु त्याचबरोबर लेबर माझे जे कामगार तिथे आहेत त्यांना म्हटलं तुम्हाला जीवे मारून टाकीन, इथनं तुम्हाला सांगितलेलं ऐकायचं आणि हे काम ताबडतोब बंद करायचं, हे ताबडतोब बंद करायचं. दर्शननी आमच्या विचारलं, तुम्हाला नक्की पाहिजे तरी काय, तुम्ही सारखे सारखे येता आणि तुम्ही माझं काम बंद करता, तुम्हाला नक्की काय पाहिजे एकदा सांगा ना. तुला काय सांगायची गरज आहे का, काय पाहिजे, मला आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय काय करता येणार नाही. तो म्हटला विश्वासात घेऊ म्हणजे काय करू, तुमचे काही डंपर आहेत, काय आहे काय आहे सांगा, मशिनरी काय असेल ते आपण सांगू, आमच्या साहेबांना सांगतो आणि तुम्हाला ते लावतील तिथं तुमचे काय. छेचे म्हटला मला 10 लाख रुपयाची आमची मागणी आहे, ते 10 लाख रुपये आम्हाला इथं द्यायचे, इथं आम्ही स्थानिक आहोत, आमचा विचार केल्याशिवाय तुम्हाला काम करता येणार नाही. आमचा दर्शन म्हटला 10 लाख रुपये हे एवढे द्यायचे कुठनं आणि कशाबद्दल? त्याने काम करण्याकरता. साहेब हे बघा म्हटलं, तुम्ही जर मला सारखा सारखा त्रास देणार असाल तर हेच मला सगळं मला वाटलं आमच्या साहेबांच्या कानावर घालावं लागेल. एकदा आता यापूर्वी मी घातलंय, त्यांनी दुर्लक्ष आम्हाला करायला सांगितलं, पण तुम्ही जर तसं म्हणणार असाल तर आम्हाला सांगावं लागेल. त्यांना एवढी गुरमी एवढी मस्ती त्या व्यक्तीला झालेली होती. त्यांनी सांगितलं तुला ज्याला सांगायचं त्याला सांग.
तुला ज्याला सांगायचंय त्याला सांग आणि तुला झेपत नसेल तुझ्या साहेबाला इथं बोलव. ही यांची भाषा होती. त्यांनी फार सौम्यपणे, नम्रपणे सांगितलं दर्शननी की आमचे जे साहेब आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत Vikrant Jadhav, आणि ते त्या ठिकाणी पक्षाच्या मिटिंगला गेलेत. आत्ता ते तुमच्यासाठी कुठनं येणार इथनं? ताबडतोब त्या ठिकाणी त्याला इथं बोलव, तर आता हा विषय सुटेल, नाही तर मी तुझ्या आता लेबरना मारणार, मी तुझ्या लेबरला मारणार. त्यांनी थोडंसं म्हटलं मी पोलिसांना वगैरे सांगेन, त्याच्यावरती पण त्याची अरेरावी, कोणाला सांगायचं त्याला सांग. आमचा बॉस जिथं बसलाय सरकारमध्ये योगेश दादा कदम, त्यांचा जोपर्यंत आमच्या डोक्यावर हात आहे, रामदास भाईंचा आमच्या जोपर्यंत डोक्यावरती हात आहे तोपर्यंत आमच्या केसाला पण कोण धक्का लावू शकत नाही. आणि हे काय 10 लाख काय माझे एकट्याचे नाही आहेत, अण्णा कदम आणि त्या ठिकाणी शशिकांत चव्हाण आमचे जिल्हा प्रमुख, त्या दोघांचा याच्यामध्ये हिस्सा आहे, ते पॅगोडात बसलेत आणि त्यांनी मला हे कलेक्शन करून आणायला सांगितलंय, तुझ्या साहेबाला हात हलवत यायला सांगू नको, पैसे घेऊन यायला सांग, पैसे घेऊन यायला सांग. हे एवढं सगळं त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर काय झालं काय नाही झालं हे कधीतरी जर मला मीडियाने विचारलं असतं त्या बातम्या प्रसिद्ध करण्यापूर्वी तर मी त्याच्यावरती देखील बोललो असतो, त्याच्यावरती देखील बोललो असतो. परंतु आता फार काय त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. पण मी पण एक शिवसैनिक आहे. माझ्या वडिलांनी आमदार भास्कर जाधव साहेबांनी मला एक शिकवण दिलेली आहे की शांत राहा, नम्र राहा, याचा अर्थ गप्प राहा असं नाही. माझ्याकडे जर का कोणी मंत्र्यांची नावं सांगून, त्यांच्या काकांची नावं सांगून माझ्यासारख्या व्यक्तीकडे जर का कोणी खंडणी मागत असेल तर मी काय खंडणी बहादुरांना गप्प बसू का? मी शांत बसू का? माझ्या रक्तात ते नाही, माझ्या रक्तात ते नाही. आणि त्यामुळे या असल्या खंडणीखोरांना त्या ठिकाणी मी भीक घालणार नाही, अजिबात भीक घालणार नाही. त्यांनी एक नाही चार चार वेळा सांगितलं, चार चार वेळा की अण्णा कदम आणि शशिकांत चव्हाण आमचे जिल्हा प्रमुख, त्या दोघांनी मला ताबडतोब तुमच्याकडनं 10 लाख रुपये घेऊन यायला सांगितले, ते पॅगोडात त्या ठिकाणी बसलेत, पैसे घेऊन ये हे मला त्यांनी सांगितलं, म्हणून मी आलोय, तुझ्या साहेबाला पैसे घेऊन यायला सांग. म्हणजे कामं करायची नाहीत, स्थानिक म्हणून त्या नावावरती ह्या खंडण्या वसूल करायच्या, त्याला अभय आणि त्याला बळ हे इथल्या राज्यकर्त्यांनी द्यावं, हे कितपत योग्य आहे, हे कितपत योग्य आहे? वास्तविक त्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडनं आणि विशेष करून योगेश कदमांच्या कार्यकर्त्यांकडनं ह्याच्या पलीकडं वेगळी वेगळी अपेक्षाच असू शकत नाही जनतेची. जे स्वतः गृहराज्यमंत्री, त्यांचे वडील गृहराज्यमंत्री राहिलेले आहेत आणि ते स्वतःच्या तोंडाने सांगतात की आम्ही 35 वर्ष त्या ठिकाणी डान्स बार चालवतो, 35 वर्ष आम्ही त्या ठिकाणी डान्स बार चालवतो. आता जर मंत्रीच नेताच हे असे दोन नंबरचे धंदे, काळे धंदे करून जर पैसे कमवत असेल तर का नाही या खंडणीखोरांची, या तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्यांची हिंमत वाढणार? आणि त्यामुळे या सगळ्याला बळ हे तिथून मिळालेलं आहे, तिथून मिळालेलं आहे. राहता राहिला विषय, माझ्यावरती केस झाली, माझ्यावरती केस केली गेली. मुळामध्ये हे सेक्शन्स काय आहेत? काल परवा त्या ठिकाणी महाडमध्ये एवढी मोठी मारामार झाली, मनसेच्या तालुका अध्यक्षाने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण झाली, पण त्यांच्यावरती मारहाण होऊन पण त्या ठिकाणी त्यांच्यावरती सगळे बेलेबल सेक्शन्स लावले गेले, सगळे बेलेबल सेक्शन्स, अटक झाली आणि सगळे सुटले. माझ्यावरती काय कलम लावली? ज्याची साधी NC व्हायला पाहिजे होती, साधी NC, त्याच्या जागी माझ्यावरती त्या ठिकाणी त्यांनी कलम लावून FIR दाखल केली, FIR दाखल केली. त्या सगळ्या विषयामध्ये आम्ही पण गेलो होतो. आम्ही देखील त्या ठिकाणी खेड पोलीस स्टेशनला गेलो. माझ्या वतीने माझा इंजिनियर, म्हणजे कंपनीच्या वतीने माझा इंजिनियर त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी फिर्याद देण्याचा प्रयत्न केला, फिर्याद देण्याचा प्रयत्न केला. तिथले PI काय अहिर ना, विवेक अहिरे, विवेक अहिरे तिथले PI यांनी त्यांच्याकडे जेव्हा आमची लोकं गेली, म्हणजे माझा इंजिनियर गेला फिर्याद द्यायला, सगळी फिर्याद लिहून घेतली गेली, सगळी फिर्याद. आणि ती सगळी फिर्याद लिहून घेतल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जसं मी आत्ता धाडसाने सांगितलं, माझ्या इंजिनियरने पण धाडसाने ती दोन नावं घेतली. एक जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण आणि राज्यमंत्री योगेश कदमांचे सख्खे काका अण्णा कदम, चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, ही दोन नावं त्यांनी घेतली. आम्हाला पोलीस स्टेशनमधनं त्या ठिकाणी लिहून देण्यात आलंय, त्याची कॉपी आहे, मी तुम्हाला देणार आहे सर्वांना. त्यांनी सुरुवातीला सांगितलं, दुपारी 3 वाजता गेले ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत माझा इंजिनियर तिथं होता. त्यांनी सांगितलं, ही दोन नावं वगळा, मी तुमची फिर्याद घेतो. ही दोन नावं वगळा, ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांची नावं आहेत, राज्यमंत्र्याच्या काकाचं नाव आहे, ही पुढाऱ्यांची नावं आहेत. मी पुढाऱ्यांचा मुलगा नव्हतो. वास्तविक तुम्ही लोकांनी पण माझ्याबद्दल न्यूज लावताना जिल्हा प्रमुख म्हणून लावला असतात तर मला अजिबात काही त्याचं वाटलं नसतं, त्याचा खुलासा मी केला असता. पण आमदारांच्या मुलग्याची दादागिरी, आमदारांच्या मुलग्याची, पण मी पण आमदारांचा मुलगा आहे. माझं नाव जेव्हा एका फिर्यादीमध्ये येत होतं त्याची शहानिशा करायला नको पाहिजे होती, किंवा त्यांनी आम्हाला सांगायला नाही पाहिजे होतं. आणि फिर्याद घेताना ती साधी NCची कलम आहे, तुम्ही देखील अनुभवी आहेत, त्या NCच्या कलमांच्या जागी माझ्यावरती FIR दाखल केली गेलेली आहे, FIR. आणि आम्ही रीतसर पद्धतीनं त्या ठिकाणी खंडणीचा गुन्हा दाखल करा म्हणून सांगायला गेलो तर आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी अण्णा कदमनी श्रीपद, आपले शशिकांत श्रीपद चव्हाण ही दोन नाव वगळा, मी तुमची त्या ठिकाणी खंडणीची केस दाखल करून घेतो. हे पोलीसच राज्यमंत्री तर करतायत, पण त्यांच्या हाताखाली राहून पोलीसच त्या ठिकाणी या खंडणीखोरांना अभय देण्याचं काम करतायत आणि त्याचा पुरावा माझ्याकडे आहे, हा मी तुम्हाला देणारच आहे. हे मी लिहून आणलेलं आहे, पोलिसांचा त्याच्यावरती सही शिक्का आहे, त्यांनी तसं स्पष्ट लिहून दिलंय की त्या ठिकाणी तुम्ही त्या यांची दोन नावं वगळा, अण्णा कदम आणि श्रीपद चव्हाण म्हणून या खंडणीच्या गुन्ह्यातनं वगळा, आपले शशिकांत चव्हाण या खंडणीच्या ह्याच्यातनं वगळा, तर आणि तरच तुमचा मी गुन्हा दाखल करून घेईन. आमच्यासारख्या, मी एक पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे, माझे वडील आमदार आहेत, आम्ही भलेही विरोधी पक्षात असू, ही अशा प्रकारची धाकदपटशाही, आमचा गुन्हा नोंदवून घेतला नाही. वास्तविक हे आम्हाला तुम्हाला सांगतानाही कसं तरी होतंय की आमच्यासारख्या व्यक्तीचा जर गुन्हा नोंदवला जात नाही, सर्वसामान्य माणसाला काय त्रास देतच असतील हे पोलीस. आणि त्याच्यामुळे यांची खंडणी मागण्याची जी प्रथा पडली आहे त्या लोटे MIDC मध्ये आणि विशेष करून शिंदे गटाकडनं, ती बळावते, ती बळावते. हे माझ्याकडे पत्र आहे, मी तुम्हाला देणारच आहे हे पत्र. शेवटी रात्री 12 वाजेपर्यंत इथं बसून आम्हाला ऑनलाईन त्या ठिकाणी ती कंप्लेंट दाखल करावी लागली. ऑनलाईन आम्हाला त्या ठिकाणी कंप्लेंट दाखल करावी लागली. आम्ही PI Vivek Ahire यांच्या विरोधात पण त्या ठिकाणी SPकडे कंप्लेंट केलेली आहे आणि त्याचबरोबर आमची त्यांनी केस घेतली नाही आणि म्हणून ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन आमची फिर्याद जी का आम्हाला म्हणायचं आहे ती देण्याचं काम, ती कंप्लेंट करण्याचं काम, ही दोन्ही नावं न वगळता, त्या पोलिसांच्या दादागिरीला न घाबरता ही दोन्ही नावं ठेवून त्या ठिकाणी आम्ही ते खंडणीचा गुन्हा दाखल करा म्हणून मागणी केली आहे. आणि त्या ठिकाणी पोलीस PI Vivek Ahire यांच्यावरती पण त्या ठिकाणी गुन्हा दाखल व्हावा, यांच्यावरती पण त्या ठिकाणी चौकशी लागावी आणि त्यांचं काय असेल ती कडक कारवाई व्हावी, अशा प्रकारचं पत्र आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. अपेक्षा आहे की त्याच्यामध्ये या दोन्ही विषयांमध्ये कोणत्याही दबावाला न बळी पडता पोलीस त्या ठिकाणी ज्याप्रमाणे महाडमध्ये दबावाला बळी पडले आणि त्या ठिकाणी अजिबात गंभीर गुन्हा असून देखील साधे बेलेबल सेक्शन्स लावून अटक करून बेल करून दिली, त्या प्रकारे कोकणातले पोलीस, विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यातले, जिथे ह्या अशा प्रकारच्या गोष्टी घडत नाहीत, त्याला फार दबावाला बळी पडणार नाहीत आणि या दोन्ही गोष्टीकडे गांभीर्याने लवकरात लवकर बघतील आणि त्या ठिकाणी त्यांच्यावरती कडकची कडक कारवाई करतील, ही अपेक्षा त्या ठिकाणी मला आहे. माझं म्हणणं मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. आपल्याला ह्या विषयामध्ये अधिक खुलासेवार मला जर काही प्रश्न विचारायचा असेल तर आपण विचारा.